श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण वाचनाची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथांमध्ये 53 अध्याय सुद्धा असतात. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र लिहिले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवीय शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. मित्रांनो, श्री गुरुचरित्राचे ग्रंथामध्ये 52 अध्याय असून त्यांच्या ओवी संख्या या 7491 आहेत आणि काही ग्रंथांमध्ये 53 अध्याय सुद्धा असतात. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड याचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनासाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केलेले आहे. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृत पूर्ण वर्णन रसाळपणे केलेले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासतिक भाषेत केलेले आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, ही माहिती नीट समजून घ्यावी, कारण हे नियम कठीण असतात आणि नियमांचे पालन करूनच गुरुचरित्र करायचे असतात. तर तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी एक दिवस आधी, समजा तुम्हाला शुक्रवारपासून गुरुचरित्र वाचायचे आहे तर गुरुवारच्या दिवशी म्हणजे एक दिवस आधी तुम्हाला 4 कुत्रे आणि एक गाय यांना नैवेद्य द्यायचा असतो. आता हा नैवेद्य कोणता असतो, तर हा नैवेद्य असतो तुम्ही 5 चपात्या करायच्या, छोट्या छोट्या चपात्या केल्या तरी चालेल. आणि गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी किंवा दुपारी केव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा 4 कुत्र्यांना 4 चपात्या आणि एक गाईला 1 चपाती असं द्यायचं. आता 4 कुत्रे म्हणजे 4 वेद असतात आणि एक गाय म्हणजे ती दत्तात्रयांची कामधेनू आहे, म्हणून हा नियम पाळायचा असतो. आणि पारायणाच्या पूर्वी देशी गुलाबांचा हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याचे पानं, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसनं, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजात तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी, वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम तुम्ही अथर्व शीर्ष वाचावे, नंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप किंवा अथवा एक माळ दत्तांचा जप करावा. हे केव्हा करायचं तर गुरुवारी आपण चपात्या दिल्या तर हे शुक्रवारच्या दिवशी सकाळी पहाटे उठून तुम्ही पहिले हे सगळं करायचं. चौरंगावर फोटो वगैरे ठेवून मांडणी करायची. 2 आसन ठेवायचे, एक तुमच्यासाठी आणि एक दत्त महाराजांसाठी. असं मानलं जातं की दत्त महाराज येऊन तिथे बसतात, ते खालीच ठेवायचं. जेव्हाही तुम्ही वाचाल तेव्हा एक आसन म्हणजे एक चटई बाजूला अंथरावी आणि हे सगळं एक माळ गायत्री जप किंवा अथर्व शीर्ष, एक माळ स्वामींचा किंवा दत्तांचा मंत्र हे पारायणाच्या आधी करायचं. त्यानंतर तुम्ही हे parayan वाचायचं. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी करायचा आणि सांगता शुक्रवारी करायची. तसं तर आठवड्यातून कोणत्याही दिवशी तुम्ही हे parayan करू शकतात, परंतु शनिवारच्या दिवशी सुरू करायचं, वाचायचं शनिवारच्या दिवशी सुरू करायचं आणि समाप्ती ही शुक्रवारी करायची. म्हणजे तुम्हाला ज्या चपात्या द्यायच्या आहेत त्या मग तुम्ही शुक्रवारी द्यायच्या. शुक्रवारी द्यायच्या, फक्त चपात्या द्यायच्या, 5 चपात्या करायच्या, कुत्र्यांना देऊन द्यायचं, बस झालं. आणि मग सकाळी उठून बाकी सगळ्या गोष्टी करायच्यात आणि मग तुमची समाप्ती ही शुक्रवारच्या दिवशी होईल. कारण शुक्रवार हा दिवस नृसिंह सरस्वती महाराजांचा निजांद गमनाचा दिवस असतो. मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय, 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्र हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा जप करावा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास तुम्ही सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करायचे असते. 3 ते 4 मध्ये तुम्ही केव्हाही करू शकतात, म्हणजे पहाटे 3 पासून तर 4 पर्यंत. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असते, म्हणून त्यावेळेस parayan बंद ठेवायचं.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास, बाहेरगावी असल्यास किंवा कुठेही असल्यास स्वखर्चाने बाहेरून अन्न घेऊन तुम्ही खाऊ शकतात किंवा जिथेही खात असाल तर आपला स्वखर्च देऊन द्यायचा आणि मग खायचं. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करूनच घ्यावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी रोज घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि तो नैवेद्य स्वतः आपण खायचा. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम आवर्जून वाचायचे, हा सुद्धा एक नियमच आहे. आता गुरुचरित्र कसं वाचायचं तर पहिल्या दिवशी तुम्ही 1 ते 9 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आणि सातव्या दिवशी शेवटच्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचायचे. आता 7 दिवसात हे पारायण करायचे असते. आता हे 53 अध्यायाचं आम्ही सांगितलं. तुमच्याकडे जर 52 अध्यायाची पोथी असली किंवा 53 अध्यायाची पोथी असली तर त्या त्या पोथीमध्ये नियम व अध्याय किती वाचायचे रोज ते सगळी माहिती दिलेली असते. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायण किंवा 49 दिवसात 7 पारायण करायच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. म्हणजे तुमचे पारायण जर तुम्ही शनिवारी सुरू केले तर ते शुक्रवारी संपेल. अशा रीतीने तुम्ही ते पारायण करायचे आहे. सांगतेच्या दिवशी म्हणजे समाप्तीच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री कुलदेवता आणि श्री गुरुचरित्र असे नैवेद्य काढायचे. दत्त महाराजांसाठी एक, कुलदेवतेसाठी एक, स्वामी महाराजांसाठी एक आणि गुरुचरित्रासाठी एक असे 4 नैवेद्य काढायचे आहेत. जो गुरुचरित्राचा नैवेद्य आपण गुरुचरित्राला दाखवला तो नैवेद्य गाईला खाऊ घालायचा.
आणि त्यानंतरच आपण आपले उपवास सोडायचे. म्हणजे 7 दिवसाचे जे आपण असेल तर तो नैवेद्य खाऊन आपण सोडायचे, पण एक गुरुचरित्राचा नैवेद्य हा गाईलाच द्यावा आणि जे बाकी 3 नैवेद्य आहेत ते घरात सगळ्यांनी मिळून खायचे आहेत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नका. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपायचे नाही. श्री गुरुचरित्र 3 दिवसाचे करायचे नाही, 3 दिवसात वाचायचे नाही. 1 दिवसीय किंवा 3 दिवसीय पारायण फक्त दत्तधाम किंवा राष्ट्रसेवेसाठीच होते. वैयक्तिक स्वतःसाठी कुटुंबासाठी पारायण हे 7 दिवसातच करायचे असते. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूती किंवा पूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारे शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फळ प्राप्त करून देत असते. म्हणून प्रत्येक भक्ताने गुरुचरित्र पारायण आपल्या जीवनामध्ये नक्की करावे आणि नियमांचे पालन करूनच करावे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.